तर यावर्षी म्हणजे काय ग्राहकांसाठी काय सवलती, काय खास आकर्षण वगैरे काय असं काय?
यावर्षी आकर्षण म्हणजे आपल्याकडे जो नवीन पखवाज घेईल त्यासाठी खास आपण एक हातोडी, दोन्ही साईडची कवरं आणि एक पूर्ण बॅग.
अच्छा. तर मित्रांनो, जे आपण वस्तू नवीन घेऊ त्याच्यावरती जे कवरं वगैरे सगळं काय असतं ते आपल्याला इथे मोफत मिळणार आहे. तर ही सुद्धा तुम्हाला एक सवलत आहे. म्हणून नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आजचा व्लॉग आपण ह्यासाठी चालू करतोय की आता गणपती बाप्पाचं आगमन आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की महिनाभरामध्ये, एक दीड महिन्यामध्ये गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर त्यासाठी आजचा ब्लॉग चालू करतोय. आगमन होणार आहे म्हणजे आता सीझनला आमच्या सुरुवात झाली. सीझन म्हणजे कसला, तर गणपती म्हटले तर आरती, भजन, नाच, जाखडी वगैरे सगळं काय असतं. तर त्यासाठी आवश्यक असतात ती म्हणजेच वाद्य. आणि ती वाद्य भरण्याचं काम करतात आमच्या इथे, ते म्हणजेच आमचे सर सन्माननीय संदेश पारधी सर, त्यांचा कारखाना आहे माऊली तबला मेकर्स, जाकादेवीमध्ये कारखाना आहेत. काही जणांना माहीत नसेल, काही जणांना माहीत असेल तर सांगतो. तर तुम्ही गेल्या वर्षीचा सुद्धा व्लॉग आपला आलेला आहे या कारखान्यावरती, आणि आजचासुद्धा त्यासाठीच व्लॉग चालू करतोय. तुम्हाला समजेल की त्या कारखान्यामध्ये कशा पद्धतीने काम केलं जातं आणि तुमच्या मनाप्रमाणे वाद्य भरली जातील. तर तुम्हालासुद्धा वाद्यांची आवश्यकता असेल तर त्या कारखान्याला नक्कीच भेट द्या. नवीन वाद्यसुद्धा मिळतात, जुनी वाद्य रिपेअर करूनसुद्धा मिळतात. तर आपण आज जाऊया त्या ठिकाणी आणि त्यासाठी आजचा हा व्लॉग चालू केला आहे. तर शेवटपर्यंत आजचा हा व्लॉग बघत राहा. मी सुद्धा त्या कारखान्यामध्ये कधी कधी काम करायला असतो, म्हणजे नाईटला कधी वेळ असेल तर जातो. नाईटला खूप काम करायला मजा येते खरं तर, सगळेजण एकत्र असतात आणि इथे एक वेगळीच मजा असते. आणि आमचे सर म्हणजे एक रत्नागिरीतील उत्कृष्ट ढोलकीपट्टू आणि पखवाजवादक आहे. तुम्हाला तर माहीतच असेल व्हिडिओच्या माध्यमातून किंवा इतर व्हिडिओसुद्धा, इतर यूट्यूब चॅनलवरती सुद्धा त्यांच्या व्हिडिओ आहेत, त्या तुम्ही कधी कधी बघितला असालच. तर अशा पद्धतीने ते स्वतःचा त्यांचा तो कारखाना आहे आणि ते पखवाज, ढोलकी, सगळं नाल, त्याचबरोबर संबळ, ढोलक, तबला वगैरे सगळं सगळं साहित्य भरले जातात तिथे. तर तुम्हाला कोणते कोणते साहित्य भरली जातात हे तुम्हाला नक्कीच दाखवेन आणि तुम्ही नक्कीच भेट द्या, कारण आता गणपती सीझन आला आहे, ढोलकी वगैरे सगळ्यांना तर लागतेच, कारण बाप्पाचं आगमन हे जल्लोषात झालं पाहिजे. म्हणून तर मजा मस्ती करण्याचे हे 4-5 दिवस असतात, ते konkankar कधीच सोडत नाही. त्या दिवसांमध्ये खूप मजा मस्ती चालू असते, म्हणून त्यासाठी तुम्हाला लागणारे वाद्य तिथे नक्कीच रिपेअर करून किंवा नवीन मिळतील, तर नक्की त्या कारखान्याला भेट द्या. तर आपण आता जाऊया जाकादेवीमध्ये. चला तर मग थेट. तर मित्रांनो, आपण आता कारखान्याजवळ आलो आहे आणि आता मी आतमध्ये दाखवतो, काम चालू आहे आणि सीझनला आता सुरुवात झालेली आहे. हत्यारं हळूहळू यायला लागलेत, तर तुम्ही सुद्धा लवकरात लवकर हत्यारं घेऊन या. तुम्हाला दाखवतो आता आपण जाऊया कारखान्यामध्ये. इथे आपला बॅनरसुद्धा लावलेला आहे, माऊली तबला मेकर्स. आमच्या इथे ढोलकी, नाल, तबला, डगा, मृदंग तसेच पखवाज इत्यादी वाद्य नवीन व रिपेअरिंग करून मिळतील. आणि इथे प्रोप्रायटर संदेश सुधाकर पारधी सर त्यांचा नंबरसुद्धा आहे आणि इथे फोन नंबर आहे, ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देईनच.
आणि पत्ता आहे तो म्हणजेच खालगाव जाकादेवी जुनी RDC बँकेच्या शेजारी. तर आपण जाऊया. हे बघा आतमध्ये सगळे काम करतायत. नमस्कार माऊली.
नमस्कार.
तर इकडे आपल्या इथे खोडं वगैरे सगळे आलेले आहेत, पॉलिश वगैरे करून सगळे ठेवलेले आहे. आणि सर इथे शाईचं काम करण्यासाठी रेडी करतायत. आप छोटासा पखवाज आहे. प्रणव माऊली आहे तिकडे, किरण दादा, त्याचसोबत जगदीश माऊली, गुरुदादा सोबत. आपल्याकडे अशा पट्ट्या वगैरे सगळं बसून मिळेल मित्रांनो. नवीन ढोलकी, त्याचबरोबर रिपेअरिंगसुद्धा करून ढोलक्या मिळतील, पखवाज सगळं काय असेल ते उपलब्ध आहे. इथे डका तबला, त्याचबरोबर इथे निवडी म्हणजे चिंबळ याला म्हणतात, तबल्याच्या खाली ठेवलं जातं ते. त्याचबरोबर वरती तिथे कवर आहे. ही जी कवर आहेत ना मित्रांनो, ते आपण म्हणजे असं कुठे फिरायला वगैरे जात असू, फिरायला म्हणजे पखवाज गाडीवरून वगैरे घेऊन जात असू तर बॅग अशी आपण अडकवून जाऊ शकतो. तर ते सुद्धा अशी पखवाजची आणि ढोलकीची कवर आहेत आपल्याकडे. आणि हे आपले आहे ते खंजिरी भजनामध्ये वाजवली जाणारी. त्याचबरोबर आतमध्ये सुद्धा दाखवतो, आतमध्ये सगळ्या प्रकारची नवीन खोडं आलेली आहेत.
थोडा तयारी आहे, काम चालू आहे.
काम चालू आहे अजून, यांना पॉलिशिंग वगैरे सगळं चालू आहे. हे अर्धे पॉलिश करून झालेले आहेत. हे ढोलकीसाठी ह्या मागण्या आलेल्या आहेत, या ढोलकी रेडी करण्यासाठी सगळे बुक या झालेले आहेत, अर्ध्या बुकिंग झालेल्या आहेत. तर त्या लवकरात लवकर आम्ही तयार करून देणार आहोत. तर हे पॉलिशिंगचं काम चालू आहे याचं, किती मस्त गुळगुळीत छान झालं इथे. आणि हे खोडं आहेत, ह्यांना अजून तयार करायचं आहे. तर तुम्ही लवकरात लवकर या इथे. इथे येऊन तुम्ही खोड जरी चॉईस केलात तरी तुम्हाला ते चॉईस केलेलं खोड आम्ही तयार करून व्यवस्थित म्हणजे देऊ शकतो. तुमच्या चॉईसवरती सगळं काम होणार आहे इथे. इथे छान प्रकारच्या ढोलक्यांचं सगळं तयार आहे. या पट्ट्या जर कोणाच्या ढोलकीला पट्ट्या वगैरे नसतील तर पट्ट्या वगैरे सुद्धा लावून मिळतील इथे आपल्या इथे. त्या आपण मागवलेल्या आहेत ऑर्डर करून, तर इकडे तिकडे तुम्हाला मिळणार नाहीत कुठे, तर खास दुकानावरूनच त्या मागवाव्या लागतात. तर ते ऑर्डर केलेल्या आहेत आणि अशा पट्ट्या तुम्हाला बसवून मिळतील. तर इथे बघा या ढोलकीला वगैरे पट्ट्या बसवलेल्या आहेत. इकडे पकवाजची खोड आहेत. आणि तर बाहेर दाखवतो, प्रत्येक प्रकारचे आपल्याकडे खोडं मिळतील. ही ढोलकी तयार केलेली आहे. सर इथे सुद्धा काम करतायत. सर आपल्याकडे कोणत्या प्रकारची म्हणजे खोडं मिळतील तरी पण?
आपल्याकडे लिंबाड्यामध्ये आहे खोड, परत मोहगिनीमध्ये डिझाईनमध्ये खोडं मिळतील. चांगल्या प्रकारची खोडं आहेत आपल्याकडे.
जशी रिक्वायरमेंट सिस्टम असेल तर सिस्टमसुद्धा मिळेल आपल्याला, पण त्यासाठी ऑर्डर द्यावी लागेल.
तर सगळ्या प्रकारची खोडं मिळतील आणि इथे तबला वगैरे आहेत.
तबला मोहिनी
तबल्याची खोडं, हे मोहगिनीचं खोडं आहे. त्याचबरोबर हे इथं तयार केलेलं आहे. हा डगा आहे,
स्टीलमध्ये.
स्टीलमध्ये आहे डगा. त्याचबरोबर ढोलक वगैरे सुद्धा मिळतात. हा ढोलक आपल्याला तयार करायचा आहे इथे. हे पान त्याचं मारलेलं आहे ढोलकचं, तो रेडी करून द्यायचा आहे. आणि पॉलिशिंग बघा मित्रांनो, पॉलिशिंग बघा काय केलेलं, एकदम फिनिशिंग भारी वाटतंय, एक नंबर. तर जोरदार काम चालू आहे इकडे. आता याला शाई करायला घ्यायचं आहे. छोटासा पखवाज आहे सुंदर असा. आणि इकडे हा कालच पुडा मारलेला आहे. तर याला ओढ करून घेतात, अजून शाईचं काम अर्धा बाकी आहे याचं. तर सर, आम्ही आता तुमच्या इथे आलोय आणि गेल्या वर्षी सुद्धा सीझन होता आणि आता या वर्षीचा सीझन सुद्धा जोरदार चालू झालेला आहे. तर यावर्षी म्हणजे काय ग्राहकांसाठी काय सवलती, काय खास आकर्षण वगैरे काय असं काय?
यावर्षी आकर्षण म्हणजे आपल्याकडे जो नवीन पखवाज घेईल त्यासाठी खास आपण एक हातोडी, दोन्ही साईडची कवरं आणि एक पूर्ण बॅग ही त्याच्याबरोबर फ्री देण्यात येणार आहे.
अच्छा.
तसंच सेम ढोलकीसाठी पण होणार आहे. नवीन ढोलकी घेईल त्यासाठी पूर्ण ब्लॅकमध्ये अशी किंवा कलरमध्ये, मल्टी कलरमध्ये अशी बॅग कवर येणार, त्यासाठी पानं येणार आणि सेम अशी दोन्ही साईडची दोन कवर येणार. तसंच तबला डग्गा पण घेतला तर त्याच्याबरोबर बॅग, गादी निवणं, हातोडी आणि दोन साईडची कवर, असं त्यांना आपण यंदा हे नवीन आकर्षक आहे.
तर मित्रांनो, जे आपण वस्तू नवीन घेऊ त्याच्यावरती जे कवरं वगैरे सगळं काय असतं ते आपल्याला इथे मोफत मिळणार आहे. तर ही सुद्धा तुम्हाला एक सवलत आहे, म्हणून लवकरात लवकर या. तुमची जर वाद्याची जुनी वाद्य असतील ती सुद्धा रिपेअरिंग करण्यासाठी इथे तुम्ही आणू शकता आणि नवीन वाद्य अर्जंट हवी असतील ती सुद्धा इथे तयार केलेली आहेत किंवा तुमच्या ऑर्डरप्रमाणे आम्ही इथे तयार करून मिळतील.
येस,
तर तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर द्या. आता सगळीकडे गणपती बाप्पाच आगमन होणार म्हणजे हा सण तर जल्लोषात झालाच पाहिजे आणि यासाठी आवश्यक असते ते म्हणजे वाद्यांची आवश्यकता असते, तुम्हाला माहिती आहे. तर लवकरात लवकर आपल्या कारखान्याला भेट द्या. इथे तुमची वाद्य असतील लवकरात लवकर भरून घ्या. लवकरात लवकर का म्हणतोय तर जेवढी तुम्ही लवकर वाद्य द्याल तेवढी लवकर भरून मिळतील आणि जेवढा तुम्ही वाद्य द्यायला उशीर कराल तेवढी वाद्य लेट मिळणार.
बरोबर.
निदान गणपतीच्या आदल्या दिवशी तरी आपल्याला वाद्य आपलं मिळालं पाहिजे, कारण काय गणपती येणार त्या दिवशी आपल्याला वाजवायचं असतं. म्हणून तर अशा रीतीने तर मी सुद्धा इथे कधी कधी वेळ मिळतो तेव्हा नाईटला काम करायला असतो, सगळेजण असतात, खूप मजा येते.
तर तुम्हाला सांगतोय म्हणून सांगतोय की तुम्ही सुद्धा लवकरात लवकर आपलं वाद्य द्या. तर मित्रांनो, इथे आपल्या इथे खोडं वगैरे सगळी पकवाजची खोडं, ढोलकीची खोडं वगैरे आणलेली आहेत, म्हणजे आलेली आहेत, आपण ऑर्डर केलेली होती ते आलेले आहेत. तर तुम्ही लवकरात लवकर येऊन तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुमच्या चॉईस, तुमच्या आवडीनुसार ते खोड तुम्ही निवडू शकता आणि तेच खोड आम्ही तुम्हाला तयार करून देणार. तर अर्धी निम्मी खोडं तर बुकिंग झाले आहेत, म्हणून जे बाकीचे उरले ते लवकरात लवकर जर तुम्हाला पाहिजे असेल ढोलकी पखवाज नवीन बनवून तर तुम्ही लवकरात लवकर या, ते खोड बघा, तुमच्या आवडीप्रमाणे आम्ही ते बनवून देणार लवकरात लवकर. तर मित्रांनो, आता गणपती म्हटल्यावरती जाकडीला वगैरे जोरदार सुरुवात असते कोकणामध्ये आणि त्यांच्या खास जाकडीवाल्यांसाठी सुद्धा ढोलकीची जी खोडं आहेत आपल्या इथे ती रेडी आहेत. तर लवकरात लवकर जाकडीवाल्यांसुद्धा येऊन आपण ढोलकी भरू शकता. हे सुद्धा खोडं अशा पद्धतीने लिंबाडाची खोडं ही लाल कलरमध्ये आहे आणि हे अशा पद्धतीने पॉलिश केलेले आहेत आपल्याकडे. तर पाहू शकता सुंदर दिसत आहेत. फिनिशिंग मित्रांनो एक नंबर आहे याची. बघा, तुम्ही येऊन स्वतः इथे भेट द्या, बघा.
पट्टी जी येते ती पट्टी येते ती SS मध्ये येते पूर्ण.
आणि ही जी पट्टी येते ती म्हणजेच पूर्ण SS मध्ये येते, त्यामुळे काय टेन्शनच नसतं याचा गंजायचं वगैरे. पाहू शकता अशा प्रकारे ढोलक्यासुद्धा आपल्याकडे रेडी आहेत. तर लवकरात लवकर येऊन तुम्ही घेऊन जा. तर मित्रांनो, आजच आपण माऊली तबला मेकर्स या कारखान्याला भेट देऊन आलेलो आहे. तर आता बाप्पाच आगमन होणारच आहे लवकर. तर बाप्पाच आगमन हे जल्लोषात झालं पाहिजे आणि जे 5-6 दिवस असतात ते मौज मजा मस्ती भजन आरती जाखडी हे तर झालंच पाहिजे. म्हणून तुम्ही लवकरात लवकर त्या कारखान्याला भेट द्या आणि आपली हत्यारं सगळी भरून घ्या व्यवस्थित. तर आजचा व्लॉग आपण इथेच संपवूया आणि असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.